Maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन संलग्न आयटकच्या वतीने अंगणवाडी बालवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी नांदगाव खंडेश्वर पंचायत समिती कार्यालयापुढे धरणे आंदोलन केले. चार डिसेंबर पासून राज्यभरातील अंगणवाडी बालवाडी सेविका मदतनीसांनी आपल्या मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे. संपाच्या अकराव्या दिवशी तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी पंचायत समिती कार्यालयापुढे धरणे आंदोलन करून सरकार विरोधात तीव्र निदर्शने केली. संघटनेच्या वतीने पंचायत समिती प्रशासनामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविलेल्या निवेदनात अंगणवाडी सेविका मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार रुपये व मदतनीस यांना वीस हजार रुपये किमान वेतन प्रति महिना लागू करा, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी निर्वाह भत्ता इत्यादी सामाजिक सुरक्षा सेवा लागू करा, महागाई निर्देशांकानुसार वेतनात वाढ करा, निवृत्तीनंतर पेन्शन ग्रॅज्युएटी लागू करा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या रिक्त जागा त्वरित भरा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. येत्या अठरा डिसेंबरला आयटकच्या वतीने नागपूर विधानसभेवर आयोजित केलेल्या महामोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन संघटनेच्या तालुका अध्यक्षा रेखा नवरंगे यांनी केले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव सुनील मेटकर यांनी अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या राज्यव्यापी काम बंद आंदोलनास पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला. धरणे आंदोलनात रेखा नवरंगे, संगीता तांबेकर, सुरेखा कनसे, पुष्पा ढाले, नंदा जयसिंगपुरे, सुनीता कापसे, दीपाली पुसदकर, सुनीता जाधव यासह तालुक्यातील सर्वच अंगणवाडी सेविका मदतनीस यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एक है, एक है, एक है, हमारी यूनियन, हमारी ताकत, हमारी ताकत. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अशा सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. अशा सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. वेतन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. वेतन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. सस्ती दारू महंगा तेल, वारे सरकार तेरा खेल. सस्ती दारू महंगा तेल, वारे सरकार तेरा खेल. सस्ती दारू महंगा तेल, वारे सरकार जिंदाबाद, आयटक जिंदाबाद.
अशा सरकारचं करावं काय?
खाली मुंडकं वरतं पाय.
अशा सरकारचं करावं काय?
खाली मुंडकं वरतं पाय.
मानधन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मानधन आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.